नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील थोर समाजसेवक नथुभाऊ भेगडे पाटील शाळा क्रमांक दोन या ठिकाणी आहोत. या ठिकाणी अ, rotary club of golden Talegaon Dabhade यांच्यामार्फत अ, विद्यार्थ्यांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केलेलं आहे. नक्की कोणती तपासणी आहे आणि कोणतं शिबिर आहे याची माहिती लवकरच आपण आयोजकांकडून घेणार आहोत. अ, पहिल्यांदा आपण ज्यावेळेस हिमोग्लोबिन चेक करायचो त्यावेळेस रक्त काढावं लागायचं, परंतु यामध्ये वेगळं पण काहीतरी आलेलं आहे.
हो.
काय सांगाल आपण याबाबत?
ह्या उपक्रमांतर्गत जे हिमोग्लोबिन तपासणी झालेली आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या बोटामधनं रक्त न काढता ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर करून हिमोग्लोबिनचं चेकअप झालेलं आहे. इथे ही एक मशीन आहे ज्याच्यामध्ये फक्त विद्यार्थ्यांना बोट ठेवायचं आहे आणि त्यांच्या बॉडीमध्ये असलेल्या ब्लडमध्ये किती हिमोग्लोबिन कंटेंट आहे ते डायरेक्ट डिस्प्ले होऊन तुम्हाला दिसतं. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची इजा न करता, बा रक्त शरीराच्या बाहेर न काढता ही हिमोग्लोबिन तपासणी झालेली आहे.
अ, याच्यामुळे साहजिकच विद्यार्थी तपासणी करण्यास अ, सक्रिय होतील किंवा सक्षम असतील असं म्हणायचं.
हो, आधी विद्यार्थ्यांना ब्लड काढायचं म्हणजे भीती वाटत होती, परंतु आता असा कुठलाही प्रकार न के कर कर करावा लाग करावा लागत नाही आणि त्यामुळे मुलंही आनंदाने ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आपल्या बॉडीचं हिमोग्लोबिन चेक करू शकतात.
काढायचं म्हणजे भीती वाटते. ओके मॅडम, धन्यवाद.
धन्यवाद.
नाव सांग तुझं.
माझं नाव शाद नौशाद मंसुरी.
बरं, आणि राहायला कुठे आहेस तू?
संभाजीनगर.
बरं, आणि आता शाळेचं नाव काय तुझ्या?
थोर समाजसेवक नथुभाऊ बाबूराव भेगडे पाटील प्राथमिक शाळा क्रमांक दोन.
आणि कितवीला आहेस तू?
सहावी.
बरं, आता या ठिकाणी सर्व मित्रमैत्रिणी तुझ्या वर्गातले जमलेले आहेत. नक्की काय आहे या ठिकाणी?
आज आमच्या शाळेत rotary club golden of Talegaon Dabhade.
बरं, त्यांच्यामार्फत काय कसली तपासणी होती?
मोफत हिमो हिमोग्लोबिन तपासणी.
Okay, thank you. नाव सांग तुझं.
प्रथमेश उदय चौंडे.
आणि कितवीला आहेस तू?
सातवी.
आणि शाळेचं नाव?
प्रत शाळा थोर समाजसेवक नथुभाऊ बाबूराव भेगडे पाटील प्राथमिक शाळा क्रमांक दोन.
बरं, आता या ठिकाणी कसलं शिबिर आहे आज?
मोफत हिमोग्लोबिन तपासणी शिबिर.
बरं, आणि तुम्ही किती कितवीचे मुलं आहेत सगळे?
सातवी, सहावी.
बरं, ओके. सांग बाळा, काय सांगशील तू?
नमस्कार, आमच्या शाळेत नमस्कार, माझे नाव ओम मोहन केदारी. आज आमच्या शाळेत मोफत हिमोग्लोबिन तपासणी Rotary Club of Golden Talegaon Dabhade यांनी हे शिबिर राबवले आमच्या शाळेत. तर या शिबिरामध्ये दोन हजार विद्यार्थ्यांपर्यंत ही तपासणी घेणार आहेत. तर मला खूप आनंद होत आहे की Rotary Club Rotary Club of Golden Talegaon Dabhade ही आमच्या शाळेसाठी खूप राबते. धन्यवाद.
ओके, छान. नाव सांग तुझं.
आरोही सुनील कुसमाडे.
आणि शाळा कोण शाळेचं नाव काय आहे?
वीर जिजामाता प्राथमिक कन्या शाळा क्रमांक पाच.
आणि कितवीला आहेस तू?
मी सहावीला आहे.
बरं, आणि मुख्याध्यापक कोण आहे तुला?
स विजया दांगट मॅडम.
बरं, ओके, thank you.
काय सांगशील मला तू?
आमच्या शाळेत जे हिमोग्लोबिन तपासणी होत आहे त्याबद्दल मी सांगणार आहे.
बोला.
नमस्कार, माझे नाव अंश गौरव आहे. मी आता सातवी शिकत आहे. आमच्या शाळेचे नाव थोर समाजसेवा नथुबा बाबूराव भेगडे पाटील प्राथमिक शाळा क्रमांक दोन. रोटरी क्लब ऑफ त गोल्डन तळेगाव दाभाडे यांच्या मा मार्फत आम्हाला मोफत हिमोग्लोबिन तपासणी भेटली आहे. यामुळं मी त्यांच्या आभारी आहे. Thank you.
Okay, छान. काय सांगशील या ठिकाणी हिमोग्लोबिन तपासणी चालू आहे, तुझं नाव सांग.
नमस्कार, माझे नाव साहिल शिवकुमार श्रीवास्तव. आज आमच्या शाळेत Rotary Club of the Golden Talegaon Dabhade आज आमच्या शाळेत हिमोग्लो मोफत हिमोग्लोबिन चेकअप आहे. अ, दोन दोन हजार प्लस मुलांची इथं चेकअप झालेली आहे व आमचे आमचं आमच्या Rotary Club of Talegaon Dabhade यांच्याकडून खूप आभार, धन्यवाद.
तू केलं तुझं?
नाही नाही, आभार.
तुझं केलं?
त्याला सांग अकरा पॉईंट एक आहे. अकरा पॉईंट एक आहे.
तुझा नंबर.